महाराष्ट्राचं मन आज निशब्द आहे. तमाम महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचं मन हेलावलं. एवढी क्रूर हत्या स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेली आहे. या हत्येमध्ये या राज्याचा मंत्री धनंजय मुंडे हा प्रमुख सूत्रधार आहे आणि त्याचा आज राजीनामा घेतलाय, म्हणजे आरोपपत्र कोर्टात गेल्यावर हे कटकारस्थान सरकार रचतंय. सरकारवर आमचा आरोप आहे, नाहीतर धनंजय मुंडेला महाराष्ट्रात फिरू देणार नाही जोपर्यंत त्याला तीनशे दोनचा प्रमुख आरोपी करणार नाही तोपर्यंत त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. सरकारला विनंती आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही समजून घ्या आम्ही मूक का करतोय. सरकारला आव्हान आहे, जोपर्यंत धनंजय मुंडे या हत्याकांडातला प्रमुख आरोपी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलनाची सुरुवात आज मूक आंदोलनाला आहे. आज बीड बंद आहे, उद्या लातूर बंद आहे. अशी वेळ महाराष्ट्रात येऊ नये. सरकारने लवकरात लवकर त्याची आमदारकी रद्द करावी व त्याला तीनशे दोन हत्याकांडातला प्रमुख आरोपी करावी अशी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याची मागणी आहे.
धनंजय मुंडे यांनी जो मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द केला आहे, त्यात त्यांनी आरोग्याच्या कारणामुळे जो आहे तो राजीनामा दिल्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. कसं पाहता याकडे?
सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आरोग्याचं कारण आहे का काय आहे ते. त्याला मस्ती आहे, त्याची मगरुरीची भाषा आहे. आरोग्याचं कारण आहे, मीडियाच्या बांधवांनो तुम्ही विचारा. हे तुम्ही विकरण सगळं प्रकरण धसास लावलंय म्हणून त्या गरीब कुटुंबाला न्याय मिळतोय. मीडिया तेवढीच महत्वाचा रोल आहे. आणि म्हणतोय का आता माझ्या आरोग्याचं कारण आहे. कालचे त्याच्या ट्विटरवरचे फोटो बघा, तो सभागृहात चालतोय आणि त्याचं आरोग्याचं कारण आहे का? माझी विनंती आहे सरकारला, अजूनही वेळ गेलेली नाहीये. महाराष्ट्रातल्या घराघरातल्या महिलांचं, स्त्रियांचं, तमाम युवकांचं हे मन हेलावलंय. एवढं तीव्र घोर हत्याकांड कोणीच बघितलेलं नाहीये आणि ह्याचा तीव्र शब्दात धिक्कार सगळ्या महाराष्ट्रातून होतोय, सोलापूर शहरातून पण होतोय.
मूक आंदोलन करता यापुढील भूमिका मराठा समाजाची कशा प्रकारे असणार?
स्पष्ट आहे, प्रमुख आरोपी या हत्याकांडातला हा धनंजय मुंडे आहे. त्याची आमदारकी रद्द करून त्याला तातडीनं या हत्याकांडातला प्रमुख आरोपी करून पुरवणी आरोपपत्र दाखल करा. आता जरी आरोपपत्र कोर्टात गेलं असलं तरी सरकारला देता येतंय, पुरवणी आरोपपत्र दाखल करा. धनंजय मुंडे ह्या कटाचा प्रमुख सूत्रधार आहे, त्याला कसल्याही परिस्थितीत लवकरात लवकर अटक करा. सकल मराठा समाज धनंजय मुंडेला महाराष्ट्रात फिरू देणार नाही.